नमस्कार सगळ्यांना. नमस्कार. नमस्कार म्हण ग बाळ.
हाय हाय.
आम्ही आलोय शुभ्राकडं. हाय कर बाळ, हाय कर.
हाय.
नाही.
सकाळी उठतो ती सर राहिली म्हणजे बरं व्हायचं.
ती बघतीय.
लय गिऱ्हाईक आहे त्याला.
बघा उषाबाई ध्यान नाही तर
मी काय करू?
कसं चाललंय?
आता कसं होतं ध्यान राखायचं?
तर आलोय आम्ही गोजोबावीला आलोय हा. वहिनी अंधार का ठेवला? लाईट नाही काय? लाईट नाही. वहिनींचा चाललाय चहा करायचा.
चहा देते की.
या बाहेर या.
बाहेर उजेड, घरात अंधार आहे. लाईट गेली की नाही आली अजून.
वहिनींचं चाललंय सगळ्यांना चहा द्यायचा आणि कोण कोण आले दाखवते. इकडं आमचा दादा आहे इथं. काय म्हणता दादा?
काय म्हणता बोला.
आमच्या आप्पांचं सगळ्यात बारकं चुलतं.
सगळे आम्ही केलं पिलो, तुमची वाट बघितली बघितली.
दादा इथं. इकडं आजी आहे.
तुमची वाट बघून
सगळ्यांचं चाललंय चहा प्यायचं. काय म्हणते आजी?
काय नाही, उषाताईंनी चहा प्या बोलावले म्हणल्यावर.
आता सकाळी म्हणलं तर मी पुरीला आंघोळ घालत होते, गेले तसे.
आणि आम्हाला उशीर.
आता उलट कटाळा उलटा जातोय का?
काय त्याला आता मी केला असता.
शुभ्रा, ए शुभ्रा, मामा आलाय.
मामा.
नाही नाही, आता गडीभर अजून.
बोर कोण घेऊन आलाय?
नाही, ते उठलंय झोपीत.
झोपीत न उठले.
मामा आलाय मामा.
नाही, ती जाते तरी पुरींकडे म्हणून
मामा.
पोरींकडे जाते थोडा पण.
बसल्यात आहेत सगळी. इकडे ही बसल्यात आहेत. काय म्हणता?
काय म्हणायचं, आलाय भाऊ माझा माझी गाडी घ्यायला. पळ पळ आला.
हा, नाना आणि
धड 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 करीत आले हो. जाग झालं ना म्हणलं.
पळायला नाही तर काय होईल?
काय म्हणलं, लय धडधड करीत आलता.
कोण आहे तुमचं हे नाना?
माझा मावस भाऊ आहे, मावशीचा पोरगा. तर तिथं मावशी बसली, मावशी.
सासर आहेत हाय का नाही काय?
हा.
सासरा पण हाय, मावस भाऊ पण हाय, दाजी पण हाय. अरे तू कोण कोण हाय नेमका? पण आधी माझा मावस भाऊ आहे.
आर्यन.
पहिलंच नातं धरायचं.
काय म्हणतो आर्यन?
आधी माझा मावस भाऊ आहे, मग बाकीचं काय असेल ते असेल, आपल्याला काय घेणं देणं आहे ना. काय म्हणतो भाऊ मग?
काय म्हणता नाना?
काय नाही, ते म्हणजे जेवाय ये संध्याकाळी.
हाय का?
तुला मच्छी बिच्छी आणतो, मस्त कोंबडा बिमडा कापतो.
कुठं, तुमच्या घरी का इथं? हा.
तू कापशील तिथं खाऊ बाबा.
मला
तुम्हाला म्हशी दुधाची सवय आहे.
चाललंय त्यांचं, त्यांची लय चेष्टा चालती. आप्पा कुठे गेलेत काय? आप्पा रानात गेल्यात इथं. चाललंय सगळ्यांच्या गप्पा चालल्यात इथं अशा.
काय तुला गार लागतंय काय?
ऊसाच्या वरती चार सार होत ते म्हणून त्यातले.
आणि सोना आमचा झोपलाय. सोनाला नाईट नाईट ड्युटीला जायचं आहे ना.
ती बोरीला गेली.
त्यांना मी तेच म्हणलं.
ती सारखं बोरीला जाते.
तिला एक काटा टोचू.
शुभ्रा ना.
कळल का बोरीला जायचं नाही?
जातोय पण ती
तर गेली, कुठे गेली ती?
सगळीच गेली.
पळतच जाते, चालत जाते का म्हणजे?
तिला माहिती तिथं बोरीत झाड आहे.
तिला एक काटा टोचवा. अरे, पोरगी पुन्हा गेलीच नाही, ठोठाच बोंबलत पाहिली पाहिजे.
टोचलाय की एक इथं तरी बी जाते.
तिला कळत नाही ना अजून त्याच्यामुळं.
एक काम करा.
अशी हळूच घेते एकदम नाजूक हाताने.
झाड आहे. खाली टेकलंय झाड.
हिरवीच का?
हिरवी कसली बी तोडते.
त्याला काय कळायचं?
झाड तोडून टाका.
शुभ्रा हो का? आर्यन काय म्हणतो? कितवीला गेला? कितवीला गेला तो? तिसरीला गेला आर्यन आमचा. आणि आमची शुभ्रा बोर खाय ती बाई. कुठे बोर? हो बोर दाखव. अयो कशी खाती. वहिनी आहे का? वहिनी कुठे? जिपते का चिव तुला? चिव मागे सारखी, मागे सारखी हो का? वहिनी आहे का? चिव वहिनी काय? हो कोण वहिनी ना? आणि तुझ्याकडे जा आणि वहिनीकडे जा, माझ्याकडे ये चल. आत्या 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 कुठे?
आत्या कुठे? आत्या आत्या आहे का? हो.
चल माझ्याकडे, चल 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 चल. बोर बोर आणू आपण, चल चल चल. ओ बोर आणायचं बाई आम्हाला. कुठे आहेत बोर? मला दाखव बोर कुठे आहेत, दाखव कुठं. हो का इथं येते बोर तोडायला. हो का इथं येते बोर तोडायला ती.
कुठे बोर?
बोरीचं झाड. बोर येत वय ते. होय.
हक बोर बोर.
उमा कर, उमा कर, एकदा एकदा उमा कर.
मा.
चल. ए वहिनी गप्प ये. नको ई, नको म्हण तिला. हा दे राणा.
बोल.
चल घे तिकडं, तिकडं घे.
चल आता आपण आंबा दाखव, आंबा.
चांगली नादावली आहे. तर चला, कसा वाटला व्हिडिओ सांगा. आलो होतो वहिनीच्या ह्यांच्या लग्नाची अॅनिव्हर्सरी आहे उद्या.
फुलं बघू आपण, फुलं.
शुभ्रा Bye bye.
फुलं बघू. Bye.
काय हो काय आप्पा कुठे आहेत तुमचे?
मी तिला विचारलं फुलं कुठे, ते हात दाखव.
आप्पा कुठे आहेत? आप्पा आप्पा कुठे आहेत? आप्पा गेले रानात.
आप्पा कुठे आमचा?
गुरकड.
आप्पा कुठे आहेत आमचं?
तू कोणाची ग? तू कोणाची आहे?
आप्पा का आजी?
शुभ्रा आता काय खरं नाही, तिला किती हसायला येते. शुभ्रा तू कोणाची आहे? आजीची आप्पाची? कुणाची तू? चला तर बाय.